बालगंधर्व नाट्यगृहाला विशेष अनुदान देण्याची मागणी, सांस्कृतिक वारशाच्या जतनासाठी समित कदम यांचे निवेदन. मिरज शहरातील ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या मोलाचे स्थान असलेल्या बालगंधर्व नाट्यगृहास विशेष अनुदान मिळावे अशी नम्र मागणी समित बाळासाहेब कदम यांनी महाराष्ट्र राज्याचे माहिती व तंत्रज्ञान तसेच सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय नामदार आशिषजी शेलार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. समित कदम यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहाचा इतिहास हा जुन्या हंसप्रभा नाट्यगृहाच्या नूतनीकरणाशी जोडलेला आहे. याच रंगमंचावर नाट्यसम्राट बालगंधर्वांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली होती. या गौरवशाली परंपरेला आधुनिकतेची जोड देत नव्याने सुसज्ज, आधुनिक तंत्रज्ञानाने परिपूर्ण अशा नाट्यगृहात रूपांतरित करण्याची गरज असून त्यासाठी राज्य सरकारकडून विशेष आर्थिक अनुदान मिळावे अशी विनंती करण्यात आली आहे. हे नाट्यगृह मिरज शहराच्या सांस्कृतिक ओळखीचा अविभाज्य भाग आहे. त्यामुळे या ऐतिहासिक वास्तूच्या संवर्धनासाठी व आधुनिक विकासासाठी शासनाने विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. अशा प्रकारचे अनुदान मिळाल्यास मिरज शहर सांस्कृतिकदृष्ट्या अधिक समृद्ध होईल, तसेच नवोदित कलाकारांना एक हक्काचं व्यासपीठही उपलब्ध होईल.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.